नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनेलवर आपले मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण महाराष्ट्राच्या ऊर्जा क्षेत्राशी संबंधित एका मोठ्या आणि महत्त्वाच्या बातमीबद्दल जाणून घेणार आहोत. तर केंद्र शासनाच्या ऊर्जा मंत्रालयाने निश्चित केलेल्या मानांकनामध्ये Mahavitarn म्हणजेच महाराष्ट्र राज्य विद्युत महामंडळ तब्बल 100पैकी 93 गुण मिळवत प्रथम क्रमांक पटकावला आहे. तर या उत्कृष्ट कामगिरीबद्दल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महावितरणचे अभिनंदन केलेले आहे. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे याच बैठकीमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शेतकऱ्यांसाठी एक मोठा दिलासादायक निर्णय दिलेला आहे. तो म्हणजे की मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेच्या निकषात शेतकऱ्यांच्या मागणीप्रमाणे बदल करून मार्गदर्शक सूचना काढण्यात याव्या. म्हणजेच आता शेतकऱ्यांच्या सोयीप्रमाणे या योजनेत बदल होणार आहेत. तर ही बैठक अतिथीगृह येथे, सह्याद्री अतिथीगृह येथे झालेली होती. तर यावेळी मुख्यमंत्री फडणवीस यांच्यासोबत बरेच या ठिकाणी ऊर्जा क्षेत्रातील अधिकारी उपस्थित होते. तर यावेळी मुख्यमंत्री म्हणाले की महापारेषण कंपनीने सन 2024-25 या आर्थिक वर्षात तब्बल 1800 कोटी रुपयांचा नफा कमवला आहे. तर ही कामगिरी महाराष्ट्र राज्य विद्युत नियामक आयोगाचे मापदंड पूर्ण करून झालेली असून येत्या काळात याहून अधिक चांगली कामगिरी होईल अशी अपेक्षा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केलेली आहे. तर मित्रांनो, महावितरणला मिळालेला पहिला क्रमांक तसेच महापारेषणचा मोठा नफा आणि शेतकऱ्यांसाठी होणारे नवे बदल हे सगळेच महाराष्ट्राच्या विकासासाठी महत्त्वाचे पाऊल आहे. तर आपण या निर्णयाबद्दल काय मत व्यक्त कराल? कृपया आपले विचार कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा. तर मित्रांनो, या बैठकीमध्ये मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेच्या निकषात शेतकऱ्यांच्या मागणीप्रमाणे बदल करून मार्गदर्शक सूचना काढण्यात याव्यात असा या ठिकाणी निर्णय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतलेला आहे. म्हणजेच आता शेतकऱ्यांच्या मागणीप्रमाणेच तुम्हाला तुमची काही अडचण असेल त्याच्यात दुरुस्ती करून तुमच्या या योजनेत बदल होणार आहेत. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि ही माहिती इतरांपर्यंत शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. पुन्हा भेटू एका नव्या अपडेट्सबरोबर.